पाथर्डी फाटा परिसरातील प्लॅटिना हॉस्पिटलजवळ दुचाकीने जोरदार धडक दिल्याने 41 वर्षीय महिलेचा डोक्याला जबर मार लागल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी 12 वाजेच्या सुमारास लताबाई सुभाष टाळेकोटे या प्लॅटिना हॉस्पिटलजवळून पायी जात असताना अज्ञात दुचाकी स्वाराने त्यांना जोरदार धडक दिली. या अपघातात टाळीकोटे यांच्या डोक्यास व हातापायास तसेच पोटाला जबर मार लागला. त्यांना तत्काळ उपचारासाठी जवळच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. याबाबत अज्ञात दुचाकी स्वाराविरुद्ध इंदिरानगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
घटना आहे, रस्ता क्रॉस करताना टू व्हीलरवाल्याने उडवलं.
बर, काय व्यवसाय काय करत होता?
फळांचा गाडा लावला.
कुठे राहिला ते आणि?
इथे पाथर्डी गावात.
तुम्ही कोण त्यांचे?
जावई.
Dainik Bhramar, नाशिक.